गडहिंग्लज नगरपालिकेने पाणी पुरवठा विभागाकडे नळगळती, खुदाई व जोडणी कामासाठी ठेका दिलेल्या त्या फर्मला काळ्या यादीत टाकण्याची कारवाई करण्यास दिरंगाई केल्याच्या निषेधार्थ आज जनता दल व युवा जनता दल यांच्या वतीने पालिकेसमोर लाक्षणिक उपोषण करून याकडे लक्ष वेधण्यात आले. याबाबत माहिती देताना माजी नगराध्यक्षा प्राध्यापक स्वाती कोरी व सागर पाटील म्हणाले, नगरपालिकेने नळगळती, खुदाई व जोडणी या कामांचा ठेका आल्वी सर्व्हिसेस या फर्मला दिला होता. या मक्तेदाराने नमुना ग मध्ये आस्थापनेवरील कामगारांची संख्या 9 असतानासुद्धा प्रत्यक्षात हजेरीला 12 ते 13 कर्मचारी कामावर हजर दाखवून बिले उचललेली आहेत. या विरोधात जनता दलाने 27 जानेवारी 2025ला पहिली तक्रार दिली होती. मात्र त्याच्यावर अद्यापही कार्यवाही केलेली नाही. सदर कंत्राटदाराने कामगारांचा PF चलन भरतानाही कसूर केला आहे. 13 कामगार दाखवून बिल उचलले असून फक्त 10 कामगारांचे PF भरले आहे. मात्र त्यामध्ये देखील अनियमितता दिसून येते. कामगार दिनाच्या सुट्टी दिवशी मजुरांची हजेरी लावून पगार उचललेले दिसत आहे. तसेच सदर ठेकेदाराकडील मजूर हे चिंचेवाडी गावचे रहिवासी असून हे सर्व मजूर पुरामुळे गैरहजर असतानाही दिनांक 23 ते 25 जुलै 2024 ह्या काळातील बिले ठेकेदारास अदा केली आहेत. सदर ठेकेदाराने नोव्हेंबर महिन्यापासून काम सोडले असून नागरिकांना नळ जोडणीकरिता अडचणींना तोंड द्यावे लागत आहे. या ठेकेदाराने चुकीचे कागदपत्रे जोडून मक्ता मिळवला आहे. या संदर्भात 27 जानेवारी रोजीच्या अर्जावर कोणतीही कारवाई केली नसल्यामुळे दिनांक 12 मार्च 2025 रोजी स्मरणपत्र देण्यात आले आहे. या स्मरणपत्राकडेही दुर्लक्ष करण्यात आले आहे. त्याचबरोबर पालिकेतील पाणीपुरवठा विभागातून पाण्याची बिले योग्य वेळेत न देणे, बिले वेळेत न देता नळ कनेक्शन तोडण्यास जाणे, घरफाळा भरलेला असतानाही थकबाकीची नोटीस देऊन लोक अदालतीत बोलावले जाते, याकडे देखील लक्ष वेधले. या सर्व प्रवृत्तींविरोधात आजचे लाक्षणिक उपोषण केल्याचे त्यांनी सांगितले. सर्व तक्रारींची योग्य दखल घेऊन वेळेत कारवाई न झाल्यास जिल्हाधिकारी यांच्याकडे दाद मागून आंदोलनाची तीव्रता वाढविली जाईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे. यावेळी सौ स्वाती कोरी, सौ सुनीता पाटील, सागर पाटील, अनिकेत बेल्लद, अविनाश ताशीलदार, नितीन देसाई, नाज खलिफा उपस्थित होते. या आंदोलनाला नागेश चौगुले, अभिषेक जाधव, रामचंद्र कुराडे, शिवाजी कुंभार आदींसह बहुतांश नागरिकांनी पाठिंबा दर्शविला.